नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. उद्या घटस्थापना. तर उद्या अखंड दिवा हा कसा लावायचा, त्याचे नियम काय आहे, दिवा ला दिवा लावण्याच्या मागे महत्त्व काय आहे, अखंड दिवा हा तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, अखंड दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याच्यानंतर विधिवत अखंड दिवा हा कसा लावायचा ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. दिवा दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावत असतो आणि कोणतीही पूजा करायची असेल तर आपण अगोदर दिवा लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणताही कार्यक्रम असो किंवा समारंभ असो किंवा लोकार्पण असो व सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन हे केलं जातं. ज्या प्रकारे दिव्याची वाती नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील हा उंचावत राहतो. हेच दीपप्रज्वलनाचे मुख्य हाच दीपप्रज्वलनाचा मुख्य अर्थ आहे. म्हणूनच सर्वांचे कल्याण होवो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र देखील आवर्जून म्हणायचा आहे. वास्तुशास्त्रामध्ये दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहेत. दिव्याची वात ही कोणत्या दिशेने असावी? दिव्याची वात ही कोणत्या दिशेला ठेवल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो? तुम्हाला माहीत आहे का नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा का लावतात? तर हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप जास्त महत्त्व आहे. आपण वर्षामधून अगदी दोन वेळा देवीची उपासनाही करतो. नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करण्यासाठी घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी कार्यक्रम देखील करतो. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण घरामध्ये घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विजू न देत न देता ते तेवण्याचा नियम हा आहे. तर हा अखंड दिवा हा लावल्यानंतर आपण ह्याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विजू देखील द्यायचं नाही. जर का हा दिवा विजला तर ते अतिशय वाईट मानलं जातं. म्हणून म्हणूनच तर त्याला अखंड दिवा असं म्हणतात. तर त्यामुळे हा दिवा हा विजू द्यायचा नाही. नवरात्रीमध्ये नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा हा लावायचा आहे. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप तुमच्याकडे नसेल तर इतर कोणत्याही तुपाने तुम्ही देवीपुढे अखंड दिवा हा लावू शकता. नवरात्रीमधील नऊ दिवस दिवा हा तेवत ठेवायचा आहे. यालाच अखंड दिवा म्हणून ओळखलं जातं.
नवरात्रीमध्ये दिवा हा तेवत ठेवल्यामुळे घरामध्ये सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण हे आपले सिद्ध होतात. म्हणूनच नवरात्राच्या अगदी पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा हा लावायचा आहे आणि त्याचं नियमानं संरक्षण देखील करायचं आहे. अखंड दिवा हा लावण्याची विधी काय आहे? तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत, जे नियम हे तुम्हाला पाळायचे आहेत, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला इच्छित फळ देखील मिळू शकेल. काही लोक पितळाच्या दिव्याचा अखंड दिवा म्हणून वापर करतात. जर आपल्याकडे पितळाचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्या. तर नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होऊ दे. अखंड दिवा ही ठेवताना तुम्ही कधीही जमिनीवर दिवा ठेवू नका. दिवा हा नेहमी चौरंग किंवा पाटावरतीच ठेवायचा आहे आणि मग नंतर दिवा लावायचा आहे. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवायचं आहे. हे अष्टदल कमळ आपण गुलाब किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेमध्ये वापरता जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागीही ठेवली जाते. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करायचा आहे. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नाही तर आपण तिळाच्या तेलाचा देखील वापर किंवा मोहरीचं तेल, मोहरीचं शुद्ध तेल देखील वापरू शकता. अखंड दिवा हा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा. पण जर का दिवा हा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूस ठेवायचं आहे. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवायचं. संकल्प पूर्ण हा झाल्यानंतर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवायचा नाही. दिवा स्वतःच शांत होऊ द्या. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवतांचे स्थान मानतात. म्हणून अखंड दिवा हा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा, पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शिवशंकरांची पूजा देखील करायची. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा ह्या पूर्ण व्हाव्यात. अखंड दिवा लावताना हे मंत्र म्हणायचे आहेत. अखंड दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीप दीपो हरती मे पाप संध्यादीप नमस्तुते. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु पे पाप संध्यादीप नमस्तुते. हा मंत्र म्हणायचा आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्यामुळे आयुष्य देखील वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने ठेवल्यामुळे धनलाभ होतो आणि दिव्याची वात ही दक्षिण दिशेला ठे केल्यामुळे तोटा होतो. हा तोटा हा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. दिवा लावण्याचे शुभ मुहूर्त. एक म्हणजे अभिजित मुहूर्त दुपारी अकरा एक्केचाळीस मिनिटांपासून ते साडेबारा मिनिटांपर्यंत. दोन दिवस मुहूर्त सकाळी सात पंचेचाळीस ते नऊ अकरा मिनिटांपर्यंत आणि दुपारी बारा ते साडेचार मिनिटांपर्यंत. नवरात्रीमध्ये घरामध्ये मातीचा अखंड दिवा लावल्यामुळे आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्व सर्व दिशांमध्ये कीर्तीही वाढते. नवरात्रीमध्ये दिवा लावल्यामुळे घरामध्ये आणि कुटुंबामध्ये सौख्य, शांती आणि पितृशांती देखील मिळते. तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे सर्व शुभ हे कार्य सिद्ध होतात आणि विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी देखील तुपाचा दिवा हा लावला पाहिजे. शनीच्या दुष्प्रभावापासून देखील सुटका मिळते जर का तुम्ही तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावला तर. व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.